जी एकंदरीत भूमिका घेतली त्यावर सुषमा अंधारे यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे.
सगळ्यात पहिले तर माझी भूमिका हीच आहे की जो आरोपी असेल त्याला सजा व्हावी. मी काही वेगळी भूमिका नाही घेतली आहे आणि ज्याच्या कोणाच्याही हाताना गुन्हा झाला असेल त्याला सजा व्हावी हीच माझी भूमिका आहे. त्या दिवशी मी सांगितलं. आता माझ्या बोलण्याचा कोणी विपर्यास काढत असेल तर त्याचं उत्तर माझ्याजवळ नाही, कारण की या नागपूर शहरामध्ये 1984 पासून भाजपाशी लढण्याचं काम मी करत आहे. लोकांनी मला निवडून दिलं अनेकदा या नागपूर शहरातल्या आणि अनेकदा मी प्रतिनिधित्व केलं आहे. मागच्या 10 वर्षात भाजपाच्या विरोधात आंदोलनं उभारून 40 केसेस माझ्यावर आहे. तर भाजपाशी कसं लढावं हे मला नागपुरात समजते. आता याच्यासाठी मला कोणाकडून ज्ञान घेण्याची गरज नाही आहे, परंतु माझी भूमिका जर आरोपीला पोलीस वाचवतील तर बाहेरून येणाऱ्यापेक्षा हा विकास ठाकरे नागपुरात एकटा भारी आहे आणि त्यांच्यावर कारवाई करून दाखवील एवढी क्षमता माझ्यामध्ये आहे आणि ती मी अनेकदा दाखवली आहे लोकांच्या अडीअडचणीत. आणि जर सरकारने भाजपाच्या नेत्यांनी कोणावर अत्याचार करत असतील तर मी कधीच मागवायला आलो नाही. सगळ्यात पहिला नंबर विकास ठाकरेचा राहिला आहे, नागपूर शहरातील जनतेला माहीत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की मला कोणाच्या सर्टिफिकेटची गरज नाही, मला कोणाविषयी बोलण्याची गरज नाही.
पण तो सुषमा अंधारेंनी गंभीर आरोप केलेला आहे.
सुषमा अंधारे.
तिने म्हटलं आहे की गिव्ह अँड टेक संबंध तुमचे.
आता कसं आहे, मी या शहरात 40 वर्षापासून राजकारण करतो. आता या शहरातल्या लोकांना माहीत आहे माझं काय. आता मी कोणाच्या विषयी का बोलू, आता त्यांना काय साध्य करायचं इथे येऊन हे मला माहिती नाही आहे, परंतु मला आयुष्यभर इथे भाजपाशी लढायचं आहे, भाजपाच्या नेत्यांच्या विरोधात इलेक्शन लढायचं आहे. फडणवीस साहेबांच्या विरोधात लढलो, गडकरी साहेबांच्या विरोधात लढलो, येणाऱ्या दिवसांमध्ये अजून लढणार आहे. माझी लढाई भाजपाशी आहे आणि ती लढाई मी लढणार आहे. आणि ही लढाई कशी लढावी हे मला 1984 पासून समजते. तेव्हाच्या नागपूर शहरातल्या जनतेने अनेकदा मला निवडून सुद्धा दिलेलं आहे आणि म्हणून मी काही या दुसऱ्या कोणाच्या बोलण्याकडे लक्ष देत नाही. नागपूरचा विषय आहे, नागपुरातही माझ्या मतदारसंघाचा विषय आहे आणि या विषयाचं गांभीर्य लक्षात घेता कुठलाच आरोपी वाचणार नाही. जर याच्यात मोठा मोठा नेता असेल तोही वाचणार नाही, कारण की हा नागपुरातला न्याय नागपुरातच होणार आहे. म्हणून तुम्ही निश्चिंत राहावं की या कोणावर अन्याय होत असेल तर त्याला न्याय देण्यासाठी विकास ठाकरे अर्ध्या रात्री जातोय, नागपूरच्या लोकांना माहिती आहे.
भाऊ, तुम्ही एवढा भाजप विरोधात लढतात तरी तुमचं खच्चीकरण करण्याचा प्रयत्न हा उबाठाकडून केला जातोय का?
या प्रकरणात तुम्ही 36 चौक.
तुम्ही गडकरी विरोधात लढले, फडणवीसांच्या विरोधात लढले.
वारंवार त्यांनी तुमच्या विरोधात वक्तव्य पण आले निवडणूक आयोग.
आता कसं आहे की कोणाचं खच्चीकरण केल्यानं कोणी खचत नाही आणि किती संघर्षातून नेता तयार होतो तुम्ही हे माझ्यासमोर पाहिलाय. काही माझा कोणी वंशज राजकारणात नव्हता. स्वतःच्या ताकदीवर स्वतःचे माणसं जमा करून लोकांचा विश्वास संपादन करून काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर मी अनेकदा निवडून आलेलो आहो. आणि काँग्रेस पक्ष कसा वाढवायचा, काँग्रेस पक्षाची मतं कसं वाढवायची हे मला समजते. आणि मागच्या 10 वर्षात भारतीय जनता पार्टीची सत्ता असताना सुद्धा काँग्रेसचं मताधिक्य वाढवून दाखवलेलं आहे. भाजपाचा 33 वर्षाचा झेंडा असलेला आमदार मागच्या वेळेस पाडून मी निवडून आलेला आहे. म्हणून मला कोणाच्या सर्टिफिकेट, जनतेने सर्टिफिकेट दिले आहे, बाकी लोकांच्या सर्टिफिकेटची गरज नाही.
या सगळ्या प्रकरणात तुम्ही जवळपास 36 तास का गप्प होते? यामध्ये तुमचं स्थानिक राजकारण असू शकतं असा आरोपही त्यांनी केला.
मला 36 तास गप्प तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स मीडियावाले मला विचारायला आले, मी प्रेस घेतली होती का? तुम्ही माझ्या घरी आले विचारायला, तुमचं काय, म्हणून मी सांगितलं. आणि या संदर्भात नागपुरातली माझ्या मतदारसंघातली कुठलीही घटना असो मी त्यावर दखल घेत असतो. मीडियासमोर जाण्याचा माझा स्वभाव नाही, प्रसिद्धीसाठी मी काही करत नाही. जनतेचा विश्वास संपादन करून निवडून यायची ही भूमिका माझी असते. मीडियामध्ये बोलून फेमस व्हायची भूमिका माझी नसते. आणि तुम्ही माझ्याकडे आले होते म्हणूनच मी तुमच्यासाठी बोललो होतो, काही मी पत्रकार परिषद घेऊन बोललेलो नव्हतो.
बरं, सुषमा अंधारे कुठंतरी असं वाटतं का तुम्हाला की त्या स्वतः या प्रकरणामध्ये जास्त रस घेऊन स्वतःच्या प्रसिद्धीसाठी किंवा स्वतःच्या हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करत आहे?
आता मला याबद्दल काही बोलायचं नाही. ते आमच्या सन्माननीय ताई आहे, त्यांना काय वाटतं त्यांचा कामच आहे. त्यांनी पुण्यामध्ये सुद्धा असं आंदोलन केलं होतं आणि ते राज्यभर करत असतात, त्यांना माझ्या शुभेच्छा आहे. आणि त्यांनी जर यातून काही निष्पन्न केलं तर मला वाटते की आम्हाला आनंदच होईल. जर चंद्रशेखर बावनकुळेवरच त्यांनी गुन्हा दाखल करून दाखवला तर याच्यापेक्षा जास्ती आनंद आम्हाला काय होणार, कारण की आमची लढाई त्यांच्या विरुद्ध आहे. आणि म्हणून आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहेत, त्या नागपुरात आल्या आहेत.
भाऊ, पण तुमच्यावर इतके गंभीर अर्थपूर्ण आरोप केल्यानंतर आता तुम्ही या सगळ्या बाबतीत वरिष्ठांशी बोलणार आहे का?
त्यांनी
कारण
मला वाटतं कोणाच्या आरोपाने मला काही होत नाही. आता कोणी काय बोलत असेल, मला जनता निवडून देते, जनतेची मी कामं करत असतो आणि जनतेचे कामं करून विश्वास संपादन करायचा हाच छंद माझा आहे. त्यामुळेच मी राजकारणात टिकून आहे. मी मीडियावर बोलून टिकून नाही.
जी तत्परता दाखवली, लगेच आज त्या नागपूरला आल्या, नागपूरला आज ते पोलीस ठाण्यात जाणार आहे, काय वाटतं?
आता मला तर तुमचाही उद्देश काहीतरी वाटतं की मी त्यांच्या विरोधात काही बोललं पाहिजे आणि मग तुम्ही त्यांच्याकडे गेलं पाहिजे आणि अजून त्यांनी काही बोललं पाहिजे आणि तुम्हाला बातम्या मिळाल्या पाहिजे, असा उद्देश मला तुमचा वाटून झाला. म्हणून या विषयावर मला काही बोलायचं नाही. आता जे होईल ते समोर आहे. माझ्या मतदारसंघातली घटना आहे. या घटनेतल्या आरोपीला कोणीही वाचवू शकणार नाही. या मतदारसंघाचा आमदार म्हणून मी सक्षम आहे. जो आरोपी असेल त्याला सजा होईलच आणि जो निरपराध असेल त्याला सजा होणार नाही, हे सुद्धा मी तुम्हाला सांगतो.
एक राजकीय प्रश्न आहे. एक.